आता नवीन पुडी बनवलेली आहे आणि वादी डिंपान जुनंच आहे. जरा बघूया कसा झाला आहे, वाजवून दाखवतील. क्या बात.
वा, उत्तम टोन टोन उत्तम आहे.
सांगा कसा झाला, सांगते दोन मिनिटं.
आवडला. उत्तम, एक नंबर केला आहे टोन त्यांनी. जसं मला पाहिजे होता तसा, मनाला जसा पाहिजे होता तसा टोन एकदम आणून दिला. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. <laughs>
त्यांना जसं पाहिजे त्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न नेहमी असतो. यांचं नाव ऋषिकेश पवार. आपल्या कडेगाव तालुक्यातलं येतगाव नावाचं गाव आहे. तिथं सुप्रसिद्ध पखवाज अलंकार व्यक्तिमत्व आहे. दासोपंत स्वामींचे शिष्य आदरणीय केशव महाराज कुंभार गुरुजी त्यांच्याकडे यांचं पखवाजा शिक्षण चालू आहे. आणि सहज यांची सेवा यांच्या माध्यमातून, पखवाजाच्या माध्यमातून गुरुचरणाची सेवा करायची आज संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि त्या पद्धतीनं त्यांनाही त्या माझं काम आवडावं, त्यांच्या शिष्याला पण माझं काम आवडावं आणि त्यांचं समाधान व्हावं या उद्देशानं आम्ही काम करत असतो. तर तुम्हाला जर नक्की आवडलं काम, माझा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.